नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आता तुम्हाला कृषीविषयक कोणत्याही योजनेचा लाभ जर घ्यायचा असेल तर त्यासाठी तुमच्याजवळ फार्मर I D card असणं गरजेचं आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी स्वतःचं फार्मर I D card तर तयार केलेलं आहे, परंतु जर फार्मर I D कार्डचं तुम्ही व्हेरिफिकेशन केलेलं नसेल तर तुम्ही आजच आपल्या फार्मर I D कार्डचं व्हेरिफिकेशन करून घ्या. व्हेरिफिकेशन करण्यासाठी तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. तुम्ही तुमच्या मोबाईलच्या सहाय्याने आरामात घरी बसून व्हेरिफिकेशन हे करू शकतात. व्हेरिफिकेशन म्हणजेच तुमची एक प्रकारची के वाय सी त्या ठिकाणी होणार आहे. तर ती कशा पद्धतीने करायची याची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तसेच व्हिडिओ आवडला तर आमच्या A S P Marathi कॉर्नरला सबस्क्राईब अवश्य करा. आता या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही या पेजवरती येतात. आता तुम्ही log in with C S C पण करू शकतात किंवा फार्मर जे जे काही ऑप्शन आहे फार्मरचं त्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकून ओ टी पी बेसने देखील तुम्ही लॉग इन करू शकतात. पण त्याआधी सर्वात महत्त्वाचं तुम्हाला तुमचं जे काही अकाउंट आहे तर त्या अकाउंट या ठिकाणी क्रिएट करावं लागेल. त्यामुळे तुम्हाला खाली जे काही ऑप्शन दिलेलं आहे क्रिएट अकाउंट, त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही या पेजवरती येतात. या पेजवर आल्यानंतर तुम्हाला तुमचा जो काही आधार कार्ड नंबर आहे तर तो आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. जसंही तुम्ही सबमिट करणार, तुमच्या आधारला जो काही मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी सेंड करण्यात येतो. तो ओ टी पी तुम्ही या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळी तुम्ही व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक करतात त्यावेळी तुमच्यासमोर अशा पद्धतीचं एक पेज ओपन होतं ज्याच्यामध्ये तुमच्या संपूर्ण डिटेल्स तुम्हाला शो होत असतात. आता या ठिकाणी तुम्ही जो काही फार्मर I D card काढत असताना मोबाईल नंबर दिलेला असेल तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि साईडला क्लिक करायचं आहे. ज्यावेळी मोबाईल नंबर टाकून तुम्ही साईडला क्लिक करतात त्यावेळी परत तुमच्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी सेंड करण्यात येतो. तो ओ टी पी तुम्ही या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अतिशय सोपी प्रोसेस आहे मित्रांनो. एकदा का तुम्ही तुमचं फार्मर I D कार्डची के वाय सी करून घेतली की भविष्यात ज्या काही शासकीय कृषीविषयक योजना येतील तर त्यांचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला हे आवश्यक असणार आहे. आता व्हेरीफाय केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला एक पासवर्ड सेट करावा लागणार आहे. पासवर्डमध्ये कॅपिटल अक्षरात, स्मॉल लेटर्समध्ये, तसेच सि सिम्बॉल, नंबर असा एक पासवर्ड तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे. पासवर्ड तयार करायचा आहे, कन्फर्म पासवर्ड करायचा आहे आणि परत सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही सबमिट बटनवरती क्लिक करतात त्यावेळी तुमच्यासमोर अशा पद्धतीचा एक मेसेज येतो ज्याच्यामध्ये तुमचा जो काही फार्मर I D number असतो तो तो नंबर देण्यात आलेला असतो. आता हा नंबर बघून घ्यायचा आहे, नंबर टिपून ठेवायचा आहे आणि ओके या बटनवरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही ओके या बटनवरती क्लिक करतात त्यावेळेस परत तुम्ही डॅशबोर्डवरती येत असतात. आता जो काही तुम्ही पासवर्ड सेट केलेला आहे तर तो पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे किंवा तुम्ही ओ टी पी बेसने देखील लॉग इन करू शकतात. तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकून ओ टी पीवर क्लिक करून ओ टी पी घेऊन तुम्ही लॉग इन करू शकतात किंवा तुम्ही जो काही पासवर्ड सेट केलेला आहे तर तो पासवर्ड या ठिकाणी मोबाईल नंबर टाकून पासवर्ड टाकायचा आहे. त्याच्यानंतर कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि लॉग इन बटनवरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही लॉग इन बटनवरती क्लिक करतात त्यावेळेस तुम्ही लॉग इन होत असतात, तुमच्यासमोर अशा पद्धतीचं एक पेज ओपन होत असतं. आता याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन देण्यात आलेले असतात. तुमची संपूर्ण प्रोफाईल या ठिकाणी शो होत असते. त्याच्यानंतर तुम्ही जर बघितलं तर चेक एनरोलमेंट स्टेटसमध्ये तुमचं जे काही फार्मर I D कार्डच्या स्टेटस आहे तर ते स्टेटस देखील तुम्हाला बघता येऊ शकतं. म्हणजे तुमचं कार्ड ॲप्रुव्हल आहे की पेंडिंग आहे किंवा रिजेक्ट आहे, हे संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळू शकते. असे वेगवेगळे ऑप्शन आहेत. जर जोपर्यंत तुमच्या फार्मर I D कार्डची के वाय सी होत नाही तोपर्यंत तुम्ही ज्या काही गव्हर्नमेंटच्या स्कीम असतील कृषीविषयक तर त्यांचा तुम्ही लाभ घेऊ शकणार नाही. त्यामुळे संपूर्ण शेतकरी बांधवांना माझी विनंती असेल की त्यांनी लवकरात लवकर आपल्या फार्मर I D कार्डची के वाय सी या ठिकाणी करून घ्यायची. आता महाडीबीटी अंतर्गत ज्या काही शास कृषीविषयक योजनांसाठी आपण अर्ज करतो तर त्या अर्ज करत असताना आता भविष्यात तुम्हाला नवीन अर्ज करण्यासाठी देखील फार्मर I D card लागेल किंवा जे कोणी शेतकरी असतील त्यांनी आधी अर्ज केलेला असेल आणि त्यांना त्यांच्या प्रोफाईलला लॉग इन करायचं असेल तर त्यांना देखील फार्मर I D card या ठिकाणी कंपल्सरी करण्यात आलेले आहे. अतिशय सोपी प्रोसेस आहे मित्रांनो. तुम्ही तुमच्या फार्मर I D कार्डची घरी बसून मोबाईलच्या सहाय्याने के वाय सी ही करून घ्यायची. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत व्हिडिओला शेअर करा, तसेच आमच्या A S P Marathi कॉर्नरला सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद मित्रांनो.